नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
लक्ष्मीपूरीतील पूजा ट्रेडर्स या दुकानदाराकडून 2,000 किलो प्लास्टिक जप्त, दुकानाचा परवाना कायमचा रद्द करण्याची कारवाई प्रस्तावित. महापालिकेच्या आरोग्य विभागाच्या वतीनं शहरात एकल वापर प्लास्टिक बंदी मोहिमेची प्रभावी अंमलबजावणी करण्यात येते. प्रशासक के मंजुलक्ष्मी व अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांच्या मार्गदर्शनाखाली आज लक्ष्मीपुरी येथे ही मोहीम राबवण्यात आली. दुपारी या मोहिमेअंतर्गत सहाय्यक आयुक्त कृष्णा पाटील व मुख्य आरोग्य निरीक्षक डॉक्टर विजय पाटील यांनी पथकांमार्फत लक्ष्मीपुरी परिसरात एकल वापर प्लास्टिकची तपासणी केली. यावेळी लक्ष्मीपुरी येथील पूजा ट्रेडर्स या दुकानदाराकडे 2,000 किलो सिंगल यूज प्लास्टिक आढळून आलं. सदरचं प्लास्टिक जप्त करण्यात आलं असून या प्रकरणी दुकानाचा परवाना कायमचा रद्द करण्याची कारवाई प्रस्तावित करण्यात आली आहे. सदरची कारवाई आरोग्य निरीक्षक शुभांगी पवार, सुशांत कांबळे, नंदकुमार पाटील, ऋषिकेश सरनाईक, मुकादम व कर्मचाऱ्यांनी केली. तरी शहरातील सर्व आस्थापना, व्यापारी व संस्था यांनी एकल व्यापार वापर म्हणजेच सिंगल यूज प्लास्टिकचा वापर बंद करण्याचा आहे. जर शहरामध्ये एकल वापर म्हणजे सिंगल यूज प्लास्टिकचा वापर करताना आढळल्यास त्या आस्थापना, संस्था व नागरिकांवर आरोग्य विभागामार्फत दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे. तरी सर्वांनी सिंगल यूज प्लास्टिकचा वापर टाळावा व कापडी पिशवीचा वापर करावा, असं आवाहन महापालिकेच्या वतीनं करण्यात आलं आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.